गुरुकुल शाळेकडून केलेल्या अनधिकृत बांधकाम अतिक्रमणाच्या विरोधात आगरी सेनेचे मंगेश शेलार यांचे गेल्या दोन दिवसापासून आमरण अन्नत्याग पाणी उपोषण सुरू होते. आगरी सेनेने ज्या तीन मागण्यांसाठी उपोषण केले होते त्या विषयांवरती अंबरनाथ नगर परिषदेचे अतिक्रमणचे अधिकारी कांबळे व गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पादीर यांच्यासोबत चर्चेतून अनधिकृत बांधकामावरती कारवाई व शाळा प्रशासनावरती कायदेशीर कारवाई केल्याचे पत्र पालिका प्रशासनाने देऊन आगरी सेनेचे मंगेश शेलार यांचं उपोषण सोडण्यात आले. परंतु वरील कामे येत्या तीस दिवसात कारवाई पूर्ण न केल्यास कारवाई दिरंगाई केल्यामुळे अधिकाऱ्यांच्या निलंबनाची कारवाई हा विषय पटलावरती घेऊन पुन्हा आमरण उपोषण चोवीस जुलैपासून करण्यात येईल असा इशारा आगरी सेनेने दिला आहे.
किसी के भेस में आएगा ये देखिए, नीचे करो, नीचे करो तो भेस में आएगा. हम तो बहुत ही खुश हैं क्योंकि हम इतने सालों से जो फाइट करे थे उसका जस्टिस मिला. कल हमने जस्टिस मांगा था, हमें चौबीस घंटे के अंदर जस्टिस मिला है. और मैं सच में कहूँगी आगरी सेना ने एक हथौड़े का काम किया हुआ है आज. वो हथौड़ा पड़ने के बाद ही काम हुआ है. लेकिन मैं आप सबको यहाँ पे मोहनपुरम रहवासियों को कहूँगी, ये काम के लिए आपको भी हथौड़े का काम करना चाहिए. कभी भी हमारे साथ इनजस्टिस नहीं हो, इसलिए पहले ही जब भी प्रॉब्लम आए तभी खड़े होना चाहिए, तभी बाहर निकलना चाहिए. हमने यहाँ से बहुत कुछ सीखा है और thanks to Agri सेना है मोहनपुरम के इतने लोग सवेरे से कल से यहाँ पे उपस्थित है और जिन्होंने उपोषण किया हुआ है तीन बच्चों के लिए, उनके लिए मैं thanks बोलना चाहूँगी सारे.
कालपासून उपोषणाला बसलेलो आहोत. विषय सगळ्यांना माहिती आहे, गुरुकुल शाळेने केलेलं अतिक्रमण आणि त्या अतिक्रमणाविरोधात आम्ही लढा जिंकलेला आहे. आणि जे विषय होते तीन विषय, नाल्यावरचं अतिक्रमण, रस्त्यातलं अतिक्रमण आणि एम आर टी पी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करणं, ही नगरपालिकेने तिन्ही कारवाया पूर्ण केलेल्या आहेत. आणि आता नगरपालिकेचे अधिकारी आपल्याकडे उपोषण सोडण्यासाठी इथे येत आहेत आणि तिन्ही विषय आमचे पूर्ण झाल्याकारणाने आम्ही हे उपोषण आता मागे घेतलं. सेना ही कायमच लढे देत आलेली आहे आणि समाजाच्या न्याय हक्कासाठी न्याय देण्याचं काम आगरी सेना कायम करत आली आहे आणि कायम करीत राहील.